ब्रह्माला मुलगी झाली ही गोष्ट संपूर्ण त्रैलोक्यात पसरली. ब्रह्मलोकात हळूहळू एक एक देवांचे आगमन होऊ लागले. देवी सरस्वतींच्या आनंदाला पाराच राहिला नाही. ज्या मुलीचे वडील ब्रह्मदेव, आई सरस्वती व दक्ष आणि नारद सारखे भाऊ असतील तर त्या मुलीला किती ज्ञान भेटेल आणि ती मुलगी किती गुणवान असेल ह्याची गणतीच करता येणार नाही. नारदाने अहिल्येची वार्ता सगळीकडे पसरवायला सुरुवात केली. अहिल्येचं कौतुक करता करता त्यांच्या जिभेला लगाम लागला तर नवल. अहिल्येचे गुणगान ऐकून महादेव, विष्णू असे सर्व देव अहिल्येला पाहून व आशीर्वाद देऊन गेले. सर्वात शेवटी इंद्र आला आणि तिथंच घोळ झाला. इंद्र ब्रह्मलोकात गेला. तिथलं सुंदर वातावरण पाहून त्याला वाटलं की जर हा परिसर आत्ताच इतका सुंदर आहे तर ज्यावेळी अहिल्या पुन्हा ह्याला सजवेल तेव्हा कसा दिसेल आणि चालता चालता तो ब्रह्मद्वार ओलांडतो, जिथं ब्रह्मदेव कमळपुष्पावर विराजमान असतात आणि माता सरस्वती अहिल्येला ज्ञान देत असतात. त्यावेळी अहिल्येची पाठ इंद्राकडे असते. इंद्र ब्रह्मदेवाला नमस्कार करतात. प्रणाम ब्रह्मदेव. ब्रह्मदेव त्यांचे डोळे उघडतात आणि बोलतात की, या इंद्रदेव, तुमचीच वाट पाहत होतो. अनेक देवी देवतांचे आगमन होऊन गेले, पण तुम्ही अजून आला नव्हता म्हणून तुमचा विचार मनात आला. हे ऐकून इंद्रदेव बोलतो की, स्वर्गात असलेल्या कामाच्या व्यापामुळे मला थोडा विलंब झाला ब्रह्मदेव. आणि हे ऐकून ब्रह्मदेव म्हणतात की, स्वर्गाचा व्याप आणि अप्सरांच्या नृत्याचा कारभार तुमच्या हाती असल्यावर तुम्हाला विलंब होणं साहजिकच आहे. हे ऐकून इंद्राला कळून जातं की आपलं खोटं कारण किंवा कुठलंही कारण इथं चालणार नाही, कारण कोणीही स्वतःशी खोटं बोलू शकतो पण परमपिता ब्रह्मांशी नाही. ब्रह्मदेव इंद्राला बोलतात की, तुमचं येण्याचं प्रयोजन जे आहे त्याकडे पण बघा. असं बोलून ते अहिल्येकडे नजर फिरवतात. अहिल्या पाठमोरी बसल्यामुळे तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. तिच्या लांब केसांमुळे तिची पाठ झाकली गेली होती व श्वेत वस्त्रांमुळे तिची कांती उजळत होती. ज्या व्यक्तीची कांतीच इतकी तेजपूर्ण असेल तर तिचा चेहरा किती मोहक असेल असा विचार करत असतानाच ब्रह्मदेव तिला आवाज देतात. अहिल्या म्हणून तिच्या नावाचा पुकारा ब्रह्मदेवांकडून होतो. वा, काय नाव आहे अहिल्या, अतिसुंदर. वडिलांनी आवाज दिल्यामुळे अहिल्या वडिलांकडे बघते आणि नमस्कार करून आज्ञा मागते. तिचं मुख पाहून इंद्र काही क्षणांसाठी अप्सरांना विसरून जातो. ज्या व्यक्तीचं तेज सूर्याला झाकेल, ज्या व्यक्तीचं सौंदर्य अप्सरांना लाजवेल अशी व्यक्ती ब्रह्मलोकात काय करत आहे? तिचं स्थान तर इंद्राच्या आसनाजवळ असायला हवं असा विचार इंद्र करत होता. अहिल्येची परीक्षा घेण्यासाठी इंद्र तिला विचारतो की, ह्या त्रैलोक्यात सर्वात सुंदर गोष्ट काय आहे? त्यावर अहिल्या सांगते की, विचार, कारण जर विचार सुंदर असतील तर ते वाईट गोष्टींना पण सुंदर बनवतात. दुसरा प्रश्न इंद्र विचारतो की, कोणती व्यक्ती ह्या त्रैलोक्यात अमर आहे? त्यावर अहिल्या उत्तर देते की, आदिदेव महादेव ह्या त्रैलोक्यात अमर आहे.
हे ऐकून इंद्राला तिसरा प्रश्न विचारावासा वाटतो आणि तो विचारतो की ह्या संपूर्ण त्रिभुवनात कोणती गोष्ट अनश्वर आहे? त्यावर अहिल्या सांगते की आत्मा, जी ह्या त्रिभुवनात अनश्वर आहे, कारण तिला अग्नीने जाळता येत नाही, पाण्याने भिजवता येत नाही, वाऱ्याने सुकवता येत नाही. ती केवळ शरीर बदलते, मात्र ती तशीच राहते. हे ऐकून इंद्राचे समाधान तर होते, पण त्याच्या मनात अहिल्येबद्दल एक वेगळीच जागा तयार होते, एक ओढ तयार होते. तिची ही छबी त्याच्या मनात बसून जाते. अहिल्येला आपणच मिळवू, कारण तिला संपूर्ण ज्ञान असून ती इतकी लावण्यवती आहे की स्वर्गातल्या अप्सरांना पण त्यांची जागा कळेल, असा विचार करतो आणि ब्रह्मदेवांकडून निरोप घेतो आणि स्वर्गात जातो. स्वर्गात गेल्यानंतर त्याचं मन कुठंच रमत नाही, कारण त्याच्या नजरेसमोर सतत ती अहिल्या येत असते. आणि पण तिचं वय लहान असल्यामुळे आपण तिला मागणी सध्या तरी घातली नाही, पण नंतर मीच तिला मागणी घालेल आणि मीच तिला मिळवेल असा विचार करत स्वर्गात तिच्या मोठ्या होण्याची वाट बघत बसतो. पुढील कथा पुढील भागामध्ये पाहूयात. धन्यवाद.